जन्म जन्मांचा हा योगी, जन्म जन्मांचा हा योगी, संसारी आनंद भोगी, संसारी आनंद भोगी, विरागी की म्हणू जोगी, विरागी की म्हणू जोगी, शैलसुता संगे गंगा, शैलसुता संगे गंगा मस्तकी वाहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. एक विचार माझ्या मनात आला आणि मला खरंच हसू आलं. वास्तव की गाणं भजन आहे, भक्तिगीत आहे, पण एक विचार माझ्या मनात आला आणि मला खरंच हसू आलं. तो विचार मी तुम्हाला सांगतो. आजपर्यंत मी परस्त्री गमन केलं नाही. परस्त्री गमन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, परस्त्री गमन म्हणजे काय असतं ते सांगायची गरज नाही, प्रत्येक मराठी माणसाला माहिती आहे. तर आजपर्यंत मी परस्त्री गमन केलं नाही, पण माझ्याबद्दल तरी पण लोकं म्हणतात की हा माणूस 420 आहे, हा माणूस चालू आहे, हा माणूस स्त्रीलंपट आहे, हा माणूस असा आहे, हा माणूस तसा आहे. जाऊन दे, आपण काय करू शकतो. मला एक दादा भेटले होते साधारण 3-4 वर्षापूर्वी, इकडे बकोरी रोडवरती भेटले होते. ते दादा मला काय म्हणाले, अमित, आपण मारणाऱ्या माणसाचा हात धरू शकतो, अमित, आपण मारायला आलेल्या माणसाचा हात धरू शकतो, पण बोलणाऱ्यांचे तोंड आपण नाही धरू शकत. म्हटलं बरोबर दादा, बोलणाऱ्यांचे तोंड आपण नाही धरू शकत. एक्झॅक्टली. तर आजपर्यंत मी परस्त्री गमन केलं नाही. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा शरणागत आहे मी, अक्कलकोट स्वामींचा, नरसिंह सरसा शरणागत आहे मी, शंकर महाराजांचा. मी परस्त्री गमन करूच शकत नाही, तरी पण लोक माझ्याबद्दल बोलतात. जाऊन दे.